सोयाबीन कापूस दरवाढ, हक्काचा पीक विमा आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी ही मागणी घेऊन शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सरकारला अल्टिमेटम दिला होता. मात्र सरकारकडून कुठलीच दखल न घेतल्यामुळे आज सिंदखेड राजा मा जिजाऊ यांच्या राजवाड्यासमोर रविकांत तुपकर हे अन्नत्याग आंदोलन करत आहात. त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. भाऊ, आज अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे तुम्ही. शेतकऱ्याला शेतकऱ्याचं हक्काचं पीक विमा, सरसकट कर्जमाफी आणि कापूस सोयाबीन दरवाढ शेतकऱ्यांना सरकार देत नाही, काय सांगणार सरकारला?
नाही, सरकार मुळामध्ये शेतकरी विरोधी आहे आणि शेतकऱ्यांची पॉलिटिकल वोट बँक नसल्यामुळे शेतकरी जाती धर्मात विभागला गेल्यामुळे त्याचा एक गैरफायदा घेतात. पण आता शेतकरी एकजूट झालेला आहे. सात सा सात साडेसात हजार रुपये खर्च आहे आमच्या सोयाबीनचा क्विंटलचा आणि आम्ही आम्हाला मिळतात पैसे चार हजार रुपये. आम्ही जगायचं कसं? कसं जगायचं आम्ही? कापसाचाही प्रति क्विंटल खर्च आठ साडेआठ हजार आहे आणि भाव त्याच्यापेक्षा कमी आहे. आम्ही जगायचं कसं? म्हणून सोयाबीनला कमीत कमी आठ हजार आणि कापसाला दहा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे. आणि जो विमा फेब्रुवारीपर्यंत मिळाला पाहिजे होता तो अजूनपर्यंत मिळाला नाही. तो शंभर टक्के विमा मिळाला पाहिजे अशी आपली मागणी आहे. आणि दुसऱ्या बाजूला कर्जमाफी केली पाहिजे सरकारने, ही आमची मागणी आहे. जंगली जनावरं, रोही, हरणं, रानडुकराचा आम्हाला त्रास होतो, त्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिला पाहिजे, ही मागणी आहे. शेडनेटचा प्रश्न या सिंदखेड राजा परिसरातला आहे. संत्रा मोसंबीची गळती लागली, त्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, धानाला दोन हजार बोनस द्या, अशा अनेक मागण्या घेऊन मी आजपासून अन्नत्याग आंदोलन पुकारलेलं आहे. जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांना न्याय देत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक कणही खाणार नाही, माझा जीव गेला तरी चालेल, अशी माझी भूमिका आहे.
तुम्ही सरकारला गेल्या तीन चार दिवस अगोदर अल्टिमेटम दिलं होतं, कोणत्या मंत्र्यांचा, कोणत्या आमदाराचा, सत्ताधाऱ्यांचा काही फोन वगैरे काही?
नाही, कुणाचाही फोन आला नाही. सरकार मजा घेते शेतकऱ्यांची, म्हणजे शेतकऱ्यांना गृहीत धरण्याचं काम सरकार करत आहे. कुठल्याही पद्धतीनं संपर्क कोणत्याही सरकारमधल्या मंत्र्यांनी आमच्याशी केलेला नाही. आणि आता उद्यापासून राज्यामध्ये आमचे लोक तहसीलदार, कलेक्टरांना निवेदनं देतील, प्रभात फेऱ्या होतील, गावागावात निदर्शनं होतील, सोशल मीडियाच्या माध्यमातूनही ही मोहीम चालेल. आणि गणपतीच्या समोर सोयाबीन कापसाची आरास लोक मांडून प्रार्थना करतील आणि त्यानंतर चक्काजाम आंदोलन सुरू होईल. हे आंदोलन हळूहळू आता पेट घेणार.
एस टी कर्मचाऱ्याचा संप सुरू आहे, त्याच्यानंतर संवर्ग अधिकारी जे शालार्ट I D त्यांना नाही आहे, नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी आहे त्यांचा बेमुदत संप सुरू आहे. आता तुम्ही अन्नत्याग आंदोलनाला बसलाय. राज्य सरकारची जी भूमिका आहे त्या भूमिकेकडे कुठेतरी एक रोष व्यक्त करताना दिसत आहे सामान्य नागरिक पण आणि शेतकरी पण. अपयश ठरलं आहे का राज्य सरकार राज्य चालवण्यात?
मग आम्ही सरकारकडं रोष व्यक्त करायचा नाही तर का अमेरिकेच्या लोकांकडे जाऊ का आम्ही?
सरकारला मध्ये यांना बसवले लोकांनी तर आम्ही यांनाच न्याय मागणार ना. सरकार नावाची यंत्रणा सामान्य लोकांना न्याय देण्यासाठीच असते. मग लेकराच्या वाटेतले काटं उचलण्याचं काम बापाने करायचं असतं. सरकार मायबाप आहे, सरकार पालकत्वाच्या भूमिकेत आहे, सरकारनेच आमचा प्रश्न सोडवला पाहिजे. काय अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष येऊन आमचा प्रश्न सोडवणार नाही. आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत तरी सोयाबीन कापूस उत्पादकांच्या अपयशी ठरले. अजून त्यांनी ठिकाणावर यावं. लोकसभेला चारशे चाळीस वोटचा झटका बसला, इथून पुढे मोठा झटका बसेल त्यांना.
येणाऱ्या काळामध्ये सणासुदीचे दिवस आहे आणि आपलं आंदोलन सुरू आहे. जर हा आंदोलन चिघळला आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला जबाबदार कोण राहणार?
याला जबाबदार सरकार राहणार. आम्ही वेळोवेळी निवेदनं देतो, अल्टिमेटम देतो, सरकारला मुदत दिली, सरकारने आमच्यावर अन्नत्याग करण्याची वेळ आणली, आणायला नव्हते पाहिजे पण आणली. उद्या या आंदोलन जर का या आंदोलनाने वेगळं रूप घेतलं त्याला सरकार जबाबदार असेल. मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनचं आंदोलन आता जोरात सुरू आहे, राजस्थानला सुरू होणार आहे, महाराष्ट्रात सुरू होते. स्व मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात नव्वद टक्के सोयाबीन आहे. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातला शेतकरी या सरकारला गुडघ्यावर आणल्याशिवाय थांबणार नाही असा आमचा ठाम विश्वास आहे.
राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेसाठी सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयाचा भार सरकारच्या तिजोरीवर पडणार आहे. दुसरीकडे तुम्ही शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी मागताय, हे भार आणखीन वाढणार नाही का?
मी काय म्हणतो, अवास्तव गोष्टींवर सरकारला खर्च पैसे खर्च करायला सरकारकडे वेळ आहे, मग आमच्या शेतकऱ्यांना द्यायला का नाही? कर्जमाफीला वीस पंचवीस हजार कोटी तर कर्जमाफी होते, बाकी पैसा उभा करायला तुमच्याकडे सगळे यंत्रणा आहेत. एखादा समृद्धी महामार्ग नका बांधू एखाद्या वर्षी, शेतकऱ्यांना मदत करा ना. म्हणजे आम्ही मरतोय, जी गोष्ट मागत नाही ते सरकार देत आहे आणि जो आम्ही हक्क मागतोय ते सरकार देत नाही. भार पडतोय म्हणजे आमच्या भरोश्यावर सरकार आहे. आणि आम्ही पिकवायचं बंद केलं तर काय नटबोल्ट खातील काय? शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर हे सरकारमधले मंत्री काय खातील धतुरा? आमच्या भरोश्यावर तुम्ही आहात. शेतकरी जगला तर तुम्ही जगणार आहे. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचा किंवा गृहीत धरण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या राजकीय गड्या उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा आमचा निर्धार आहे.
आजपासून तुम्ही अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे, ही लढाई कशी राहणार आहे?
लढाई जोरात होणार आहे. स्वातंत्र्याची लढाई जशी इंग्रजांच्या विरोधात झाली तशी शेतकऱ्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याची लढाई आहे. जोरदार होंगी.